हा या ना मध्ये सावकार.
कुठं आहे शिरपत?
अहो ते गावात गेले.
गावात? गावात गेले?
हम्म.
त्याला ते समजत नाही का सावकारचे पैसे घेतलेले, त्याचं व्याज पण नाही, मागच्या महिन्याचं सुद्धा व्याज आलेलं नाही अजून.
अहो, हो ते पैशांचंच बघायला गेलेत आणि अं, कसं आहे की थोडंसं अडचण चालू आहे ना, प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं.
अडचण?
हा म्हणून ना ते आज खूप टेन्शन मध्ये होते.
पण
मग मी त्यांना म्हटलं की जा गावामध्ये बघा म्हणून तुमचं पैशाचं वगैरे काय होत असेल तर सावकारांचे देऊन टाका. तुम्ही कसं काय आले तिकडे?
कसं काय आलं म्हणजे काय पैसे?
अच्छा.
हम्म?
हा मग पैशांचं झालं देऊ ना.
पैशांचं कधी होणार, काय होणार, काय?
होईल.
हम्म?
आता त्यांचं ते थोडंसं घ्या समजून तुम्ही.
हा मग समजूनच घेतोय ना मी.
म्हणजे मग पैशांचं करताना ते देतील ना.
मग ते जेव्हा करतील तेव्हा करतील. हम्म?
हे चुकीचं आहे ना असं.
काय चुकीचं ह्याच्यात, काय चुकी?
देतील ना.
ते कधी भेटायचे पैसे? हम्म? आता अरे
देतील ना ते. गेलेत पैशांचंच बघायला गेले, देतील ते तुमचे.
म्हटलं तो कसला पैसे देतो तो, तिकडे तो पेत बसला लिंबाऱ्याखाली, एवढे पैसे देणं काय जोक आहे का? हा
अहो गेले तर आज बोलले काही करतो पण मी पैशाचं करतो म्हणून.
हम्म?
ऐका ना, हे नको, हे चुकीचं आहे.
काय चुकीचं आहे?
नाही
कसली चुकी आहे?
देव देतील ना तुमचे पैसे, देतील ना.
अरे ते तर आहेच, बरोबर आहे तुझं म्हणणं.
हा मग
इकडे सारखं जरा.
नको.
हा का बरं, काय झालं त्याला? सावकार माणूस नाही का?
नाही आहे पण
हम्म?
देतील ना ते तुमचे पैशांचं करतील.
अरे तो जेव्हा आणि तेव्हा आणि ऐकत जा.
नका हो, ते काही हे चुकीचं वागणं आहे. नाही नाही मला नाही पटत हे.
कसलं काय?
ऐका. नाही नाही नाही
इकडे रे ऐकत.
नाही सावकार ऐका.
हम्म?
नाही नका.
काय
नाही नका, हे चुकीचं आहे, हे मला नाही पटत.
मी काय म्हणतो ऐक ना.
नाही ऐका.
हं?
नाही नाही नका ऐका. ते तुमच्या पैशांचं करतील, देतील. नाही ऐका.
काय असं काय करू राहिली?
नाही नाही
ए
नाही, मी त्यांना बोलवल. तुमचे पैसे भेटून जातील, ते बोलले देतो म्हणून.
तो संध्याकाळपर्यंत उठायचा नाही.
नाही, ते प्यायला नाही गेले, तुमचे पैसे आणायला गेले.
तुला काय माहिती? तुला तर दिसतंय का काय दुर्बीण आहे का का?
नाही, ते मला सांगून गेले मी पैशाचं घेऊन येतो म्हणून.
अहो तर असं
सावकारचे फोन येत आहेत म्हणे, सांगितलं होतं त्यांनी मला, तर देतील ते पैसे.
हं. मग
ऐका प्लीज, थोडंसं समजून घ्या.
काय?
पण हे नाही, हे चुकीचं वागणं, हे मी नाही करू शकत.
अहो काय समजून घेण्यासारखं काय मला सांग.
नाही, नको नको, नाही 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 ऐका, नाही बिलकुल नाही.
हं? अरे ऐक.
तुमचे पैसे भेटतील ना तुम्हाला. नाही सावकार ऐका, तुम्ही तुम्ही ना चुकीचं वागताय खूप.
अगं मी
पैसे घेतले म्हणजे आम्ही काय गुन्हा नाही केलाय.
काय चूक केली मी?
नाही, मग हे वागणं चुकीचं आहे ना तुमचं.
नाही माझे मा नाही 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 मी काय म्हणतो, मी माझे पैसे त्याच पद्धतीने घेतो.
पैसे मागायची ही कोणती रीत? नाही, मला आम्हाला नाही जमत.
मग नाही जमत नाही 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 तुला जमत नाही ना तुम्हाला, मग तुम्ही द्यायचे ना मग पैसे कधी?
आम्ही तुमचे पैसे देऊ, व्याजासहित देणार. नाही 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 जमत. हा, मग देणार आहे ना तुमचे पैसे. तुम्ही सोडा मला,
नाही मी काय ऐक.
सोडा मला.
ऐ
ऐका
काय
सावकार, तुम्ही ऐका, तुम्हाला सांगितलं पैसे तुमचे भेटून जातील म्हणून.
अरे भेटल बरोबर आहे ते मला माहिती, जेव्हा भेटेल तेव्हा. मी काय म्हणतो, ऐक ना एक मिनिट माझं ऐक ना, तुला किती पैसे लागतात?
नाही नाही, मला नाही पाहिजे तुमचे आहे ते भेटून जातील तुम्हाला.
नाही नको देऊ.
नाही
हं सोडून देतो पैसे.
नाही, आम्ही लोक तसे नाही पैशासाठी काही करणार.
अरे अजून दहा हजार रुपये देईल ना तुला मी.
नाही, नका, नको तुमचे पैसे.
ऐक ना, वीस देतो, वीस देतो.
नाही नका तुमचे पैसे. नाही
अगं वीस घे बरं, दिलेले पैसे सोडतो मी बस.
नाही, नका, तुमचे पैसे तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही सोडा मला.
मी काय म्हणतो,
नाही, सोडा मला. नाही, बाजूला व्हा सावकार, माझ्या मागे लागू नका.
अगं मी मागं नाही लागलो, मी तुझ्यावर रोमॅन्स करतोय, प्रेम करतोय.
नाही नाही, नका करू.
हा अगं मी तुला मी काय म्हणतो ऐक एक
नाही, मला मला त्रास देऊ नका, नाही तर मी ओरडला, मी लोकांना जमा करीन, मी बोलवेल माझ्या नवरा.
एक मिनिट.
नाही हा, तुम्ही माझ तुम्ही पैसा माझ्याकडं पैशासाठी हे नाही करणार मी.
इथं लोक इथं लोकांचं काय काम आहे? दोन माणसं तिसऱ्याचं काय काम आहे? अरे तुला राणी बनवून ठेवतो ना मी.
नाही नको सावकार, नाही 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 नाही
काय हे अरे तुला मी एवढं सांग, तुला राणी बनवून ठेवतो तर तू हं?
नाही, नका ठेवू. तुम्हाला सांगितलं तुमचे पैसे भेटून जाईल, माझ्या मागे लागून नाही ना साव ऐका
अरे मी काय पैसे भेटून जाईल म्हणजे तुला मराठीत कळतंय का मी काय सांगतो तुला? हं?
सावकार, तुम्ही माझ्या मागे लागू नका सांगितलं. नाही नाही, मी ओरडला, मी ओरडला बाय.
मराठीत कळतं? ओरडल ओरडल कोण आहे इथं ओरडायला? हं?
सावकार ऐका तुम्ही.
शांती घे ना, ऐक ना प्लीज.
नाही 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 ऐका.
मी तुला
काय रे?
नाही नाही.
ए, कोण आहे?
कोणी
काय रे, काय झालं तुमचं? हा हा शिरप्या म्हणजे
ए शिरप्या, ते व्याज प- पैसे दे चल.
अय यात पैसे द्या म्हणजे म्हणजे यात म- माग माग ना काही यानं काय केलं का?
काय चाललंय काय पैसे तो का म्हणजे हा?
हा
अरे मी केलं का नाही केलं ते पण पैसे दे चाल, व्याज दे. दोन महिने झाले.
हा तू तू क- काय करत होता घरामध्ये?
हा
ते
काय केलं ते?
हं?
पैशांसाठी माझ्या मागे
काय केलं भाऊ?
हा
लागले.
तिला पैसे घेतो, ती देत नव्हती ती.
पैसे मी घेतले का माझ्या बायकोने घेतले?
आम- तू जरी पैसे घेतले पण मग माझं काम आहे ना तिच्या पैसे पण येऊन बस थांबायचं. तुला माहिती नाही पैसे कसे वसूल कर तुला माहिती ना मी बोली केली होती ना तुला मी, जशी बोली केली तसं काम कर.
का बरं? मग तू आधी पैसे वसूल करतो हा
हा, तुला चांगलं मा- पैसे घेताना तू काय बोलला?
सावकार सावकार जरा ध्यानात राहा बघा. ब- हा हा तुला फक्त याच्या पुरतं बोलायचं ना, तुला मुदली पुरतं बोलायचं ना.
पैसे घेताना काय बोलला? मग अरे दोन महिने झाले व्याजही नाही मुद्दल नाही काय आहे?
मग भेटेल ना मग.
कधी फुकट कोण देत?
तू काय फुकट दिलं नाही, तू याच घेतो कच्चा कच्चा.
फुकट कोण देतो रे?
हा कच्चा कच्चा याच घेतो तू.
फुकट कोण देतो? अरे अरे घेतल्यापासून व्याजच माहित नाही माझं.
अ- खुशाला आला खुशाला इकडं. मग देतो देईन मी आज.
हा देतो, नुसता बोलतो देतो, आज देतो उद्या देतो, चाललं तेव्हा सारखं शेवटी मला अरे तो उमऱ्यापर्यंत यावं लागलं मला शेवटी पर्यायनी.
लगेच आलं लगेच आलं ना काही. हा
मग मग त्याला काय करणार मग?
हा जरा तुम्ही याच्यावर आहे सावकार बा, तू शांत बस ग, मी याचं पाहतो.
तू ना ते पैसे जेव्हा आणशील तेव्हा आणि तिला दे माझ चाल.
क- काय ते का काही वापे काढले काय मग माग ते म्हणून?
हा वापायला काढली की म्हणजे काय?
हा हा उलटी माय बायको घाबरून गेली.
हा पैसे हा अरे आमचे पैसे हरामाचे आहे का?
तिच्या अंगाचा कापारा उठलाय.
हरामाचे पैसे आहे का माझे?
हे यानं काही केलं तर नाही ना
ते माझ्या जबरदस्ती करत होते.
जबरदस्ती? मग आता अं, सावकार जगन मा मा हाताखाली जगणार नाही.
काय
हा हे असं नाही, अत्याचार पण आहे तुमचा.
अतिचारपणा नाही मग काय? तुम्ही पैसे घ्या त्या गाला.
म्हणजे तुम्ही याच्याकरता पैसे वाटले काय?
अरे तुमच्या ज्यांनी होत नाही, नील होत नाही पैसे लोकांचे, व्याज द- जमत नसेल तर मग कशाला घ्या त्या पैसे आमचे?
देऊन टाकू पैसे.
हा देऊन टाकू. हेच तुझं फक्त तेवढं पावरणी बोलू देऊन टाकतो.
हा म्हणजे तुम्ही पैसे माणसाला द्यायचे, हिच्याकडून वसूल करून घ्यायचे बायकडून.
आपण ज्या घ्यायला गोड लागत आणि मग द्यायला का कडू लागत तुम्हाला? मग तुला काय फाशी देतो?
मग तुम्ही मला फाशी द्या ना. हि- हिला मग हि- हिला काय बळजबरी करतो?
तुला फाशी देऊन काय करतो तू? काय फाशी देऊन द्यायला?
हा जरा भानवरा भानव सावकार.
हा तू जेव्हा पैसे तेव्हा आणि तिला सोड पैसे.
हा सोड म्हणजे
माय माल पाच लाख रुपये घेतले तेव्हा.
हा मग घेतले द्यायला तयार आहे आम्ही.
पाच लाख. मग रुपया व्याज नाही अजून माझा.
तुला टांप करून गेलाय जमीन उठली मग तुझ्या पैसे पिढी याच अत्याचार पण नाही करीत आता.
हा हम्म. पैसे द्यायची लय सोडून आणि आला काय ब- मी का आला निघाल पैसे दे.
हा चला चालली लिगा चालते वा चालते वा.
हा चालते वा चालते वा.
हा
नाही थांबली तर पैसे दे पहिले.
म- नाही नाही जाते तिचा.
हा
काय तुम्हाला वाकड करायचं करा माझं.
काय वाकडं करायचं म्हणजे?
हा, करा काय करायचं करा.
हा
सावकार शेती तुम्ही करायचं बाहेर निघायची.
नाही गेलं तर समजा नाही गेलं तर काय कर?
हा नाही गेलं तू काय कसं काय काय म्हणतो तू?
अय अच्छा
काय म्हणतो तू?
हे काय करू राहिला तू?
काय म्हणतो? एका ठोक्यात तुला काम करून टाकशील.
बर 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 हे लाकडं लुकडं पाईप दाखवतो का तुम्हाला?
हा हा हा
पावर गाजू राहिला जरा दोन चार जण संघ आणले का मग पाय तू कसा अं, बायकोच्या पारद्या आड लपवतो मग.
हम्म.
ए घेऊन जा घेऊन जा म्हणशील.
हा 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 लिख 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 हा लिख.
ए, बेट्या ध्यान ठेव. हा निघ ना. चालेल ठीक आहे, बघतो तो करे.
चाल ग, लगेच पोलीस स्टेशनला जाऊन येतो, कंप्लीट जाऊन टाकू. चाल ग- घाबरू नको, मी आहे ना ग. अगं मी आहे, मी मी त्यांचं फार नाही नट करणार माणूस आहे. चाल पोलीस स्टेशनला जाऊ आणि हा सावकार असायचे ना अं, घरामध्ये बाहेर जाऊ करतो, पैसे वसूल करतो. चल दम न काढून तो आहे ना तिच्या गँग आहे, तो गँग घेऊन येईल त्याच्या आधी त्याच्या आधी आपलं बंदोबस्त करून टाकू. आज सावकार फेवकार की नाही चालेल.
तुम्ही ना तुम्ही पहिले त्याचे पैसे त्याच्या तोंडावर फेकून मारा.
मारतो आपलं एखादं वावर उपू.
हा, परत नको.
चल चल हो, आपण वावर उपू आणि तिचे पैसे नीट काढून देऊ.
हा.
चल पोलीस स्टेशनला. घर लावून घे.